Namskar, Mumbai तकच्या मोठी बातमी या लाईव्ह बुलेटिनमध्ये मी अनुजा आणि मुंबई तकचे संपादक साहिल जोशी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा विषय आपण चर्चेला घेतलेला आहे जो खरं तर रेग्युलरली चर्चेत येत नाहीये, पण त्याच्याबद्दल सोशल मीडियावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया आहेत आणि अर्थात जे कर्मचारी आहेत ते सुद्धा त्याच्याबद्दल बोलतायत आणि त्याची आता शासकीय सुद्धा दरबारी सुद्धा दखलही घेण्यात आलेली आहे. विषय असा आहे तो म्हणजे की एस टी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचं वेतन हे मुळातच उशिराने मिळालं आणि मिळालं ते सुद्धा अवघं छप्पन्न टक्के, उरलेलं चव्वेचाळीस टक्के वेतन हे त्यांना का मिळालं नाही हे प्रश्न उपस्थित झाले. हे प्रश्न अर्थातच कर्मचाऱ्यांकडनं सुद्धा उपस्थित करण्यात आले आणि त्याच्याबद्दल गवगवा झाल्यानंतर किंवा ती गोष्ट समोर आल्यानंतर अखेर काल eknath shinde जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडनं सांगण्यात आलं की येत्या मंगळवारपर्यंत उर्वरित जे चव्वेचाळीस टक्के वेतन आहे ते सुद्धा एस टी कर्मचाऱ्यांना दिलं जाईल. पण येत्या मंगळवारपर्यंत म्हणजे ऑलरेडी निम्मा एप्रिल महिना सुद्धा गेलेला असणार आहे, त्यामुळे पहिले पंधरा दिवस या कर्मचाऱ्यांना केवळ त्यांचं छप्पन्न टक्के वेतन जे आहे त्याच्यावरच त्यांचं सगळं भागवावं लागणार आहे. हे चव्वेचाळीस टक्के वेतन त्यांना का मिळालं नाही हा प्रश्न जसा उपस्थित होतो त्याचसोबत पुढचेही प्रश्न उपस्थित होतात, ते म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून ज्याची महाराष्ट्रात चर्चा होते की एस टी महामंडळ हे तोट्यात जात चाललेलं आहे का, आणि ते तोट्यात जर जात असेल तर अशा परिस्थितीमध्ये एस टी कडनं ज्या एकामागोमाग एक सवलती दिल्या जातात त्याच्यामुळे तो तोटा आणखीन वाढतोय की सवलती दिल्यामुळे प्रवाशांची संख्या वाढून त्याच्यामध्ये मदत होतेय, हे सगळे प्रश्न सुद्धा त्यानिमित्ताने उपस्थित होत आहेत. आणि अलीकडेच खरं तर pratap sarnaik जे परिवहन मंत्री सुद्धा आहेत त्यांनी फेब्रुवारी महिन्यामध्ये जे म्हटलेलं होतं की महिला ज्यांना आता सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत दिली जाते तिकिटामध्ये आणि तसंच ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा सवलती दिल्या जातात, विद्यार्थ्यांना सवलती दिल्या जातात, त्याच्यामुळे ह्या सगळ्या सवलती दिल्यामुळे एसटीला खूप मोठ्या प्रमाणात तोटा हा सहन करावा लागतोय, हे त्यांचं अवघ्या महिनाभरापूर्वीचं वक्तव्य आहे. आज ज्या वेळेला हा प्रश्न उपस्थित आलेला आहे की कर्मचाऱ्यांना पगार मिळत नाहीये त्यावेळेला पत्रकार परिषद घेताना त्यांनी खापर मात्र हे वित्त विभागावर फोडलेलं आहे की आम्ही आमचा हक्क मागतोय, अधिकार मागतोय, वित्त विभागाकडे आम्ही काही भीक मागत नाही आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. आत्ताच्या घडीला महाराष्ट्रामध्ये अर्थ खातं सांभाळत आहेत ajit pawar, त्यामुळे हे एक प्रकारे बोट जे आहे किंवा खापर जे आहे कर्मचाऱ्यांना पगार न देण्यासाठीचं ते अजित पवारांवर फोडलं जाते का, या अनुषंगाने आपण ती चर्चा करणार आहोत. अर्थात त्याच्यामध्ये आपण एसटीचे सुद्धा मुद्दे घेऊ आणि राजकीय सुद्धा मुद्दे घेऊ. याबद्दल तुमचीही काही मतं असतील, प्रश्न असतील ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. सरांकडे मी येते ते म्हणजे की एकीकडे शिंदे सरकारच्याच काळांमधल्या या योजना आहेत, अगदी सगळ्या नाही पण प्रामुख्याने महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्यासंदर्भातली की जी त्यावेळेला देवेंद्र फडणवीस अर्थमंत्री होते त्यांनी ती घोषणा केलेली होती, शिंदे सरकारचं पहिलं ते अर्थसंकल्प होता तो, आणि त्यांनी ती घोषणा केलेली होती की महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के ही सवलत दिली जाईल. आणि त्याच्यानंतर आज आपण पाहतोय की त्याचाच कुठेतरी तोटा बसला हे स्वतः pratap sarnaik कबूल सुद्धा करतायत, पण ज्या वेळेला कर्मचाऱ्यांच्या पगाराचा विषय येतो तेव्हा त्याचं खापर मात्र हे अजित पवारांकडे फोडलं जातंय.
नुसतं pratap sarnaik नाही अनुजा, तर ajit pawar सुद्धा ही गोष्ट कबूल करतायत की त्याचा फटका कुठेतरी याच्यामध्ये बसतोय. आणि ही गोष्ट महत्त्वाची आहे की ज्या योजनांची तुम्ही घोषणा केली होती ती घोषणा करत असताना आर्थिक स्थिती काय आहे याची कसलीही पूर्णपणे माहिती न घेता किंवा ती माहिती असूनही केवळ आणि केवळ तुम्हाला त्यावेळेस असं वाटत होतं की आपल्याला त्याचा राजकीय फायदा मिळू शकतो म्हणून ती घोषणा केली गेली का, असा संशय त्याच्यामधनं नक्कीच निर्माण होऊ शकतो. याचं कारण असं आहे अनुजा की आत्ताच्या परिस्थितीमध्ये म्हणजे इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की एका बाजूला घोषणा करताना तुमच्याकडे त्या तरतुदीची गरज किती आबेत, तेवढे पैसे आहेत का ह्याच्यामध्ये बघूनच आपण म्हणजे कुठला एक सामान्य माणूस, आपण चल एस टी आपण एक वेळ बाजूला ठेवू, आपण एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला जात असतो त्यावेळेस आपण बघतो ना आपल्या खिशामध्ये किती पैसे आहेत किंवा आपल्या अकाउंटमध्ये किती पैसे आहेत, आपण ते अफोर्ड करू शकतो की नाही अफोर्ड करू शकत. तिकडे खाल्ल्यानंतर आपण नाही बघत ना की आपल्याकडे तेवढे पैसे आहेत नाही आहेत आणि नंतर मग तिकडे भांडी घासायला थांबायला नाही लागत आपल्याला. आत्ताची परिस्थिती अशी आहे याच्यामध्ये की या अर्थसंकल्पाच्या वेळेस घोषणा करण्यात आली होती की एस टी आता नवीन गाड्या घेईल, ठीक आहे, पाच हजार नवीन बसेस घेऊ आपण, सगळं एकदम चकाचक करून टाकू. त्यासाठी जे दोन हजार कोटी रुपये लागणार आहेत ते दोन हजार कोटी त्यांना सँक्शनच केलेले नाही आहेत अर्थसंकल्पामधनं. हीच गोष्ट इतर सगळ्या गोष्टींची आहे. एक फक्त आपण एकदा छोटीशी नजर टाकूया की आत्तापर्यंतची थकीत दे देणी किती आहेत आणि त्याच्यानंतर आपण त्या ह्याच्यावरती पण आपण येऊया, म्हणजे पॉलिटिकल मुद्द्यावरती आपल्याला जायचंच आहे, पण त्यापूर्वी आणि ह्याचं एक प्रेडिक्शन आपण केलं होतं, लोकांना जर आठवत असेल तर विधानसभा निवडणुकीपूर्वी या सगळ्या घोषणांच्या नंतर मुळे नंतर सरकारमध्ये कशा पद्धतीने एकमेकांवरती आरोप होणार, तुम्ही मुंबई तकचे सगळे जुने व्हिडिओ काढून बघा. त्यावेळेस आपले आत्ता जे प्रेक्षक त्यातले काही बघतात त्या लोकांनी आपल्याला सांगितलं होतं की नाही सगळं कसं ठीक होईल, आपल्याला आपल्याकडे व्यवस्थित सगळे पैसे आहेत, महाराष्ट्र असं आहे तसं आहे. आता या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सुरू झालेल्या आहेत. मला फक्त एक थोडक्यात काही गोष्टी सांगायच्या आहेत. ओके, इंटरेस्टिंग गोष्ट बघा, एस टी महामंडळाकडनं या वर्षात पाच हजार नवीन गाड्या घेण्याची घोषणा करण्यात आलेली होती. दोन हजार कोट्यां कोटी रुपयांची गरज होती. सरकारकडनं या बाबतीमध्ये निधीबाबत कुठलीही स्पष्टता नाही, पण तरीसुद्धा घोषणा मात्र त्याच्यामध्ये करण्यात आली. चला, त्याच्यामधनं आता काही निवडणुका नाहीत, कोणी त्यांना विचारणार नाही. गेल्या वर्षीची तुटीची रक्कम ऑलमोस्ट हजार कोटी रुपये आहे, नऊशे त्र्याण्णव कोटीपेक्षा जास्त हा त्याच्यामध्ये तोटा जो आहे तो एस टी महामंडळाला त्यामध्ये होतोय. त्याच्यानंतर <clears throat> वेतनवाढ जी झालेली आहे, म्हणजे कारण सरकारने घोषणा केली ना की आपण सातवा वेतन आयोग लावणार आणि या सगळ्या गोष्टी, त्याच्यानुसार जर आपण बघितलं तर त्या वेतनवाढीच्या फरकाची रक्कम सुद्धा साधारणतः दोन हजार कोटी रुपयाची आहे. जर नवीन गाड्या घेण्यासाठीच्या दोन हजार रुपयाचीच क्लॅरिटी नसेल तर ही क्लॅरिटी कुठून येणार याच्याबद्दल काही माहीत नाही. थकीत महागाई भत्ता, आत्तापर्यंत महागाई भत्ता दिला जातो एस टीच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा, सगळे राज्य सरकारचे आम्ही फायदे देऊ वगैरे वगैरे सरकारने आधीच सांगितलेलं होतं. आणि या संदर्भामध्ये ह्या मागण्या घेऊन सरकारचेच दोन म्हणजे आत्ताच्या सरकारशी संबंधित असलेले नेते रस्त्यावर उतरलेले होते. गोपीचंद पडळकर त्यावेळेस रस्त्यावर उतरलेले होते आणि दुसरे गुणरत्न सदावर्ते होते. या लोकांनीच त्याच्यावेळेस ती मागणी केलेली होती. एकशे पन्नास कोटीचा थकीत महागाई भत्ता अजूनही देण्यात आलेला नाहीये. भविष्य निर्वाह निधी, ज्याला आपण पी एफ म्हणतो, प्रॉव्हिडंट फंड म्हणतो, त्या प्रॉव्हिडंट फंड फंडाची एक हजार शंभर कोटी रुपयाची ही रक्कम आहे, ती त्या बाबतीमध्ये थकीत आहे. साधारणतः हजार कोटी ती थकीत त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळते.
त्याच्यानंतर जे एल आय सीची थकीत रक्कम साधारणतः दहा कोटीची आहे. बाकी इतर छोट्या छोट्या खूप रकमा त्याच्यामध्ये आहेत, या सगळ्या ठिकाणी आहेत. अपघात सहाय्य निधी थकीत रक्कम तीन कोटी रुपयाची आहे. अशी सर्व टोटल जी एस टी महामंडळाची थकीत रक्कम आहे ती जवळपास सात हजार कोटी रुपयांपर्यंत जाते. अजून मी ज्या सवलती दिलेल्या आहेत त्याच्याबद्दल आलेलोच नाही आहे, त्याच्याबद्दल आपण चर्चेच्या ओघामध्ये कोणी विचारलं तर तेही आकडे आपण लोकांसमोर ठेवायचा प्रयत्न करू. पण मला फक्त एकच गोष्ट सतत ह्याच्यामध्ये सांगायची आहे अनुजा, की या सगळ्या घोषणा करत असताना त्यावेळेस तर पॉलिटिकल लाभा लाभाचा विचार केला गेला का? आणि जर तसं असेल तर मग ज्या पद्धतीचं आंदोलन एस टीच्या कर्मचाऱ्यांकडनं करून घेतलं गेलं, त्याच्यानंतर अनेक दिवस एस टीचा संप करण्यात आला, या सगळ्या गोष्टींचं पर्यावसन हे कशामध्ये झालेलं आहे आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये एस टीची जी परिस्थिती आहे त्याच्यासाठी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीच्या घोषणा करण्यात आल्या ते त्याला कारणीभूत आहे का? आणि मुळात गेल्या वेळच्या आंदोलनाची सगळ्यात महत्त्वाची मागणी काय होती की आम्हाला तुम्ही राज्य सरकारमध्ये सामावून घ्या, वेगळं महामंडळ आम्हाला नको. बरोबर आहे. सरकारने सांगितलं होतं की आम्हाला ते शक्य होणार नाही आणि त्याच्याबद्दल कोर्टात झालं सगळं, कोर्टाने तो संप मागे घ्यायला लावला, या सगळ्या गोष्टी त्याच्यावर त्यावेळेस घडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता तर ती तर गोष्ट भलतीकडेच, पण असं कुठल्याही ठिकाणी होत नाही की कुठल्याही कंपनीमध्ये ज्यावेळेस कर्मचाऱ्यांना अर्धे अर्धे पगार द्यायला सुरुवात होते त्यावेळेस समजायचं की त्या कंपनीचं दिवाळं निघालेलं आहे कुठेतरी, आणि हीच परिस्थिती कुठेतरी आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपल्याला एस टीमध्ये बघायला मिळते. अनुषा,
पण मला पुन्हा एकदा त्या आता त्यातल्या राजकीय विषयाकडे यायचं आणि अर्थात आपण एस टी आणि ग्रामीण महाराष्ट्र याच्यावर सुद्धा बोलूया, खास करून ग्रामीण महाराष्ट्र, कारण तिकडे बाकीचे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही तितकी नाहीये जेवढी आपल्याला मुंबई पुणे पट्ट्यामध्ये पाहायला मिळते, मेट्रो किंवा इतर लोकल ट्रेन्स असतील त्या पद्धतीने.
बरोबर.
त्यावर पण यायचं, पण पहिले हा मुद्दा घ्यायचा आहे तो म्हणजे की अजित पवारांकडे ज्या पद्धतीने बोट दाखवलं जात आहे, जे pratap sarnaik म्हणालेले आहेत, आपण तुम्ही जर खालची पट्टी पाहिली तर त्याच्यात सुद्धा तुम्हाला दिसेल pratap sarnaik यांनी आजच खरं तर परि एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदाचा जो कार्यभार आहे तो स्वीकारलेला आहे आणि त्याच्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हे म्हटलेलं आहे की इतर सगळ्या कर्मचाऱ्यांना, शासनाच्या इतर सगळ्या कर्मचाऱ्यांना पगार हा वेळेवर मिळतो, तर मग तोच एस टी कर्मचाऱ्यांना का वेळेवर दिला जात नाही, हा त्यांचा पहिला मुद्दा. आमची फाईल जी असते ती वित्त विभागाकडे आम्ही पाठवतो, पण ती सचिव सचिवांकडे जाते आणि त्याच्यानंतर परत फिरून आमच्याकडेच येते, ती वित्त मंत्रा मंत्र्यांकडे का जात नाही? म्हणजे बेसिकली ajit pawar यांच्यापर्यंत कोणीतरी ती फाईल पोहोचवू देत नाहीये का, किंवा अजित पवारच ती घ्यायला कुठेतरी नाकारतायत का, हा त्यातनं एक छुपा अर्थ आहे. कारण ते स्वतः pratap sarnaik, ते स्वतः मंत्री आहेत, हा विषय मंत्रिमंडळात ते बोलू शकले असते, ती या आठवड्यात पण झाली आहे, पुढच्या आठवड्यात सुद्धा होणार आहे, दर आठवड्यात मंत्रिमंडळाची बैठक होत असते, तिथेही ते बोलू शकले असते की आमची फाईल ही तुमच्या विभागापर्यंत जातीये पण मंत्र्यांपर्यंत पोहोचत नाहीये, याची तक्रार ते मुख्यमंत्र्यांकडे करू शकले असते, एकनाथ शिंदेकडे करू शकले असते. त्यांनी हे निवडलेलं आहे की ते ते जाहीर पत्रकार परिषदेमध्ये ही गोष्ट बोलून दाखवतील. याचाच अर्थ एस टी कर्मचाऱ्यांचे जे पगार मिळत नाहीयेत किंवा जी कामं रखडतायत ती वित्त खात्यामुळे रखडतायत असा त्यातनं एक मेसेज देण्यात आलेला आहे. आता तोच मुद्दा येतो तो म्हणजे की ह्या योजना सुद्धा ज्या वेळेला जाहीर झालेल्या आहेत की म्हणजे पन्नास टक्के सवलतीच्या, त्यावेळेला ajit pawar हे सरकारचा भाग सुद्धा नव्हते.
हो.
त्या परिस्थितीमध्ये त्या योजना जाहीर झालेल्या आहेत. लाडकी बहीणसारखी योजना ती सुद्धा खरं तर त्याचं श्रेय हे नक्कीच अजित पवारांनी घेतलेले आहे, त्यांनी त्याच्याबद्दल रॅलीज काढलेल्या आहेत. पण त्यावेळेला होतं शिंदे सरकार, शिंदे सरकारकडनं अप्रूव्ह झालेली योजना, शिंदे सरकारमध्ये आलेल्या योजना त्यांनीच जाहीर केल्या, त्याचा फटका हा त्यांच्याच खात्यांना जर बसत असेल तर त्याचं खापर हे अजित पवारांवर कसं काय जाऊ शकतं? मुद्दा हा येतो की हे एकनाथ शिंदेकडनं किंवा त्यांच्या शिवसेनेच्या नेत्यांकडनं का केलं जात आहे आणि याला काउंटर हा अशा पद्धतीने अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं कसा काय येत नाहीये?
कसं आहे ना की आत्ताच्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतंय की अजित पवारांनी याच्याबद्दल शांत राहणंच पसंत केलेलं बघायला मिळतंय, कारण काउंटर ह्याच्याबद्दल अजित पवारच देऊ शकतात. हे सगळं अधिकारी वगैरे ठीक आहे, ज्यावेळेस तुम्हाला डायरेक्टली मंत्र्याबद्दल बोलता येत नाही त्यावेळेस तुम्हाला अधिकाऱ्यांवरती त्याचं खापर फोडावं लागतं. ही गोष्ट कोणी मान्य करायला तयार होणार नाही की एकतर कसं आहे की ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. माझी माहिती अशी आहे की या अर्थसंकल्पानंतर अजित पवारांकडनं थेट आदेश देण्यात आलेले आहेत वित्त मंत्रा वित्त विभागातल्या सचिवांना आणि अधिकाऱ्यांना की अननेसेसरी कुठलाही खर्च मंजूर करायचा नाही. एक पर्टिक्युलर बजेट त्या त्या महिन्याचं त्या त्या डिपार्टमेंटचं असेल, त्याच्या पलीकडे जाऊन जर काही खर्च असेल तर तो मंजूर करायचा नाही, त्याला कुठल्याही पद्धत अशा पद्धतीचं त्यांना एक अलिखित नियम त्यांनी त्याच्यामध्ये बनवून ठेवले आणि त्याच्याबद्दल त्यांनी अनेकदा बोलूनही दाखवलेले की आपल्याला अनेक गोष्टी का म्हणजे कंट्रोलमध्ये ठेवायला लागतील, नाहीतर परिस्थिती हाताबाहेर जाईल. आणि जी अपेक्षा होती, जे वाटत होतं आपल्याला, त्याच पद्धतीने गोष्टी व्हायला सुरुवात झालेली आहे. ह्याच्यामध्ये थेट अजित पवारांवरती खापर फोडण्याचा हा प्रयत्न त्याच्यामध्ये दिसतो. ह्याचं कारण असं आहे की शेवटी बट्टा लागणार तो परिवहन विभागाला लागणार. उद्या जर कर्मचारी चिडले अधिक, जर एस टीचा संप पुन्हा एकदा झाला तर त्याच्यावरनं पुन्हा एकदा त्यांनाच कॉर्नर केलं जाईल. दुसऱ्या बाजूला जर एस टी सेवा सुरू ठेवायची असेल आणि त्याच्यातनं डिक्लेअर केलेल्या योजना जर मागे घेतल्या गेल्या, उदाहरणार्थ महिलांसाठी अर्धा तिकिटाची योजना असेल किंवा इतर गोष्टी असतील, त्याचे पण आकडे मला लोकांसमोर ठेवायचे आहेत, पण आपण पॉलिटिकल याच्याबद्दल म्हणतोय, त्याचा सुद्धा फटका हा कुठेतरी पॉलिटिकली ह्यांनाच सहन करावा लागेल. कारण त्यावेळेस ज्यावेळेस या घोषणा केल्या गेल्या होत्या त्याचं राजकीय श्रेय हे ऑफकोर्स मुख्यमंत्र्यांना त्यावेळेस मिळालेलं होतं. मुख्यमंत्र्यांची जी इमेज आहे एकनाथ शिंदेची ती दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस आणि दोन हजार तेवीसमध्ये या सगळ्या योजना इम्प्लिमेंट व्हायला सुरुवात झाल्यानंतर विधानसभा निवडणुकीपर्यंत त्यांनी जी स्वतःची एक इमेज तयार करून घेतली की बेधडक निर्णय घेतात आणि लोकांना त्याचा फायदा होतो, एक रॉबिनहुड इमेज म्हणतो ना आपण, तशा पद्धतीने त्यांनी ती इमेज करून घेतलेली होती. त्याचा पॉलिटिकल फायदा त्या ठिकाणी झाला. आता या योजना जर त्यांच्या म्हणजे पक्षाशी संबंधित असलेल्या डिपार्टमेंट्सकडनं त्याच्यामध्ये जर कुठेतरी गडबड होत असेल तर तर अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांवरती टार्गेट, कारण ajit pawar ह्याच्याबद्दल ओपनली बोलायला सुरुवात केली की आपल्याला हे करायला लागतील. त्यांच्या डिपा म्हणजे महिला बालकल्याण विभागातर्फे स्पष्टपणे सांगण्यातच आलं की आम्ही सांगितलं होतं की लाडक्या बहिणीबद्दल आम्ही एकवीसशे रुपये करू, पण कधी करू हे कुठे सांगितलं होतं, बरोबर आहे. जर अशा पद्धतीची स्टेटमेंट्स त्यांच्याकडनं दिली जात आहेत तर या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा अर्थ विभागाकडनंच आम्हाला कसे पैसे मिळत नाही आहेत, तेच आम्हाला कशा पद्धतीने पैसे देत नाही आहेत. सरकारने सांगितलं होतं की आपण काय एस टी महामंडळाला मदत करू आणि कर्मचाऱ्यांना काही कमी पडू देणार नाही, तर त्याची जबाबदारी सुद्धा त्यांच्यावरतीच आहे. तेच कशा पद्धतीने गोष्टी करत नाहीत. शेवटी कसं आहे ना की ajit pawar हे याच्यामध्ये नक्कीच टार्गेट होऊ शकतात. दोन हजार बावीसमध्ये सुद्धा शिंदेच्या आमदारांकडनं तोच खेळ झालेला होता की <clears throat> जेव्हा उद्धव ठाकरेंवरती त्यांना टार्गेट करायचं होतं त्यावेळेस त्यांनी तीच गोष्ट मांडलेली होती की त्यावेळेस आमदारांना निधी निधी मिळत नाही. आता सध्या तर आमदारांच्या निधीबद्दल कोणीच काही बोलत नाहीये. मला असं वाटतं ते दोन हजार एकोणतीस अठ्ठावीसमध्ये वगैरे त्याच्याबद्दल बोलणं सुरू होईल हळूहळू, पण त्यावेळेस आमदारांना निधी मिळत नाही, ajit pawar निधी देत नाहीत, त्यांच्याच लोकांना निधी देतात, अशा पद्धतीच्या ची बोंब मारलेली होती आणि त्याच्यामुळे आम्ही आम्ही यांच्या विरुद्ध बंड करतोय, ही ही त्याच्यामध्ये गोष्ट होती. त्यातल्या काही गोष्टी वस्तुस्थिती सुद्धा होती की उद्धव ठाकरे त्यांना भेटत नव्हते वगैरे, आपण त्याच्यामध्ये आत्ता नको जाऊया कारण त्याच्याबद्दल आपण खूप चर्चा केलेली आहे. पण तरी सुद्धा त्यावेळेस Ajit Pawar was the fall guy. आत्ताच्या परिस्थितीमध्ये सुद्धा ज्यावेळेस याबद्दल बोंब लागते, आर आर शानसारखे आपले प्रेक्षक म्हणतायत की सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार असेच होतात, तर हे काय भूषणावह गोष्ट नाही आहे की सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार असेच होतात, त्याच्यामध्ये काय मोठी गोष्ट नाही, ही भूषणावह गोष्ट नक्कीच नाही आहे. ह्याचा अर्थ मी कंपनीचं उदाहरण दिलं तर सरकार सुद्धा मग दिवाळखोरीत आहे असं आपण म्हणायचं का त्याच्यामध्ये की असे अर्धवट अर्धवट पगार होत आहेत, ती काय बरोबर गोष्ट आहे का? कुठल्याही कंपनीमध्ये तुम्ही काम करा, म्हणजे प्रोफेशनल कंपनीमध्ये, तिकडे महिन्याच्या शेवटाला त्या कंपनीमध्ये आणि त्याच्यात तर त्यांचं आर्थिक आरोग्य आपल्याला लक्षात येतं कंपनीचं की योग्य वेळेस पगार होत आहेत की नाही होत आहेत, पेमेंट्स बरोबर होत आहेत की नाही होत आहेत, ह्याच्यावरनं कंपनीचं आर्थिक आरोग्य ठरत असतं. मग तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे जर म्हटलं तर सरकार मार्च एप्रिल म्हणून ती गोष्ट मान्य करायची का आपण?
एअरलाईन्स बंद पडल्या ना, कर्मचाऱ्यांचे पगार होत नव्हते त्यावेळेला.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली आणि ती साई नसते त्याची, त्यामुळे ती गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. पण एनिवे मुद्दा असा आहे की त्याही वेळेस अजित पवारना हे करण्यात आलं होतं आणि ajit pawar या बाबतीमध्ये इवन जेव्हा महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये ज्यावेळेस तो संप झालेला होता त्याही वेळेसची अजित पवारांची स्टेटमेंट्स तुम्ही काढून बघा की ही गोष्ट शक्य आहे का याच्याबद्दल. आणि म्हणून शरद पवारांच्या घरामध्ये घुसले होते, आठवतंय, ते आंदोलन करायला घुसले होते त्यावेळेस त्या सिल्वर ओकला, आणि ते मोठं आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं. गुणरत्न सदावर्तेच त्यावेळेस त्याचं काय नेतृत्व करत होते असं म्हटलं जातं, म्हणजे ते तिथे नव्हते पण त्यांच्या नेतृत्वाखाली ते सगळं आंदोलन सुरू होतं त्यावेळेस. त्याही वेळेस अजित पवारांची तीच भूमिका होती की आम्ही एस टी महामंडळ काय आपल्या राज्य ह्याच्यामध्ये घेणार नाही म्हणून. आणि आत्ताही तीच भूमिका आहे, फक्त फरक एवढाच आहे की ज्यावेळेस सवलती सुरू होत्या त्यावेळेस त्याच्यामध्ये खंड पडला नाही, त्यावेळेस एस टी कर्मचाऱ्यांचे पगार होत होते, सगळ्या गोष्टी होत होत्या. आता निवडणुका संपलेल्या आहेत. गेल्या एक वर्षामध्ये ह्या कंप्लेंट्स का नाही आल्या अर्ध पगाराच्या? हा मुद्दा आहेच ना त्याच्यामध्ये. तो आत्ता आलेला आहे आणि आता त्याचं पॉलिटिकल फॉलआउट कोण असेल तर ते अजित पवारांना करता येऊ शकतं, कारण त्यांच्याकडे अर्थ खातं आहे या बाबतीमध्ये यावेळेस. अनुजा,
मला आणखीन एक घ्यायचं, फक्त एक प्रेक्षक आहेत अमित म्हणून, त्यांनी म्हटलेलं आहे की महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा शुभेच्छा आणि आपण त्यांना सुद्धा अभिवादन करूया.
हम्म
आणि पुढच्या मुद्द्याकडे जायचं ते म्हणजे की याची झळ ही नेमकी कशा पद्धतीने पुढे बसत जाणार आहे. आता कुठल्या निवडणुका नाही आहेत, पण तरी अगदीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना दुर्लक्षित करून चालणार नाही.
हम्म हम्म हम्म
आतापुरता एक मलमपट्टी लावण्यात आलेली आहे आणि ते स्वतः pratap sarnaik सुद्धा म्हणालेले आहेत की मला आता प्रत्येक महिन्याच्या शेवटाला जाऊन तिकडे सचिवांकडे जाऊन बसावं लागणार आहे की तो बरोबर निधी दिला जातोय की नाही पगारासाठीचा वगैरे, आणि हे योग्य नाहीये की प्रत्येक वेळेला प्रत्येक महिन्याला मी जाऊन असं बसणं, मंत्र्यांनी जाऊन असं बसणं, त्याच्यासाठीची तरतूद किंवा तेवढा हा निधी हा असलाच पाहिजे.
हम्म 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 हम्म
निधीवरनं मगाशी तुम्ही जसं म्हणालात बजेटमध्ये ज्या वेळेला अर्थसंकल्पामध्ये सामाजिक न्याय विभाग न्याय विभाग ज्याचं कार्यभार सांभाळत आहेत संजय शिरसाट, त्यांनी सुद्धा म्हटलेलं होतं की सामाजिक न्याय खात्याला सात हजार कोटींचा कमी निधी हा दिलेला होता आणि त्याच्यावरनं सुद्धा ते नाराज झालेले होते.
हम्म हम्म
सो निधीवरनं अजून सुद्धा थोड्याफार प्रमाणात कुरबुरी आहेत, पण त्या पहिल्या एवढ्या प्रकर्षानं मांडल्या जात नाहीयेत, कारण आता त्यांची ती एक मजबुरी आहे की तुम्हाला आता एकत्र हे राहावंच लागणार आहे, कारण आता बाहेर पडण्याचेही ऑप्शन्स नाही जे त्यावेळेला ते बाहेर पडलेले आहेत.
हम्म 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 हम्म
मुद्दा पुन्हा येतो हा की ग्रामीण पट्टा पाहिला तर आजही एस टी ही फार महत्वाची ठरते. मी आताच एका ह्याच्यामध्ये आकडेवारी बघत होते की अजूनही पंचावन्न लाख इतक्या मोठ्या प्रमाणात प्रवासी संख्या ही एस टीची आहे.
हो हम्म हो
जर अशा पद्धतीने कर्मचारीच म्हणजे संपावर पुन्हा एकदा गेले किंवा कर्मचाऱ्यांना वेतन धड मिळालं नाही, एस टी म्हणावी तशी गावपट्ट्यामध्ये अजूनही पोहोचली नाही, तर त्याचे परिणाम हे किती गंभीर होतील याचं भान सुद्धा सरकारला असणं अपेक्षित आहे.
हम्म हम्म हम्म
याच्यावर सरतेशेवटी उपाय हा नेमका काय निघणार? म्हणजे अगदी मी माझ्या पर्सनल उदाहरण उदाहरण सुद्धा घेतलं तर माझ्या गावामध्ये सुद्धा आजही एस टी हाच एक खूप मोठा पर्याय आहे.
हम्म हम्म हम्म
त्या ट्रॅक्स वगैरे सुद्धा तिथे निघत असतात, पण त्याच्यामध्ये इतके लोकांना कोंबलेलं असतं की त्याच्यामध्ये प्रवाशांना जाणं शक्य नसतं, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी खूप बॅग्स असतात.
हम्म हम्म
तर जे कोणी मोठमोठं सामान घेऊन प्रवास करतायत त्यांच्यासाठी एस टी हा एकदम सोपा सोयीचा प्रकार ठरतो, कारण त्याच्यामध्ये दोन सीट आहेत, दोनच जण बसणार आहेत, बाकीचे लोक मध्ये उभे राहणार आहेत.
हम्म हम्म
त्याच्यानंतर तुम्हाला सवलती सुद्धा आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, विद्यार्थी आहेत, शाळांमध्ये वगैरे जाणार आहेत, त्या सगळ्यांना सवलती आहेत.
हम्म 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 हम्म
त्यामुळे सगळ्यांची बाय डिफॉल्ट चॉईस जी आहे ती एस टी हाच तिथे ठरते.
हम्म
तर त्या एस टीकडे लक्ष का हे दिलं जात नाहीये? आणि जेव्हा की तुम्हाला वर्षभरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जायचंय, या सगळ्याच निवडणुका असणार आहेत, तिथे लोकांचा हा रोष शेवटी कुठे ना कुठेतरी उमटेलच ना.
हम्म हम्म नाही, नक्कीच उमटेल. आणि ह्याच्यामध्ये ना कसं आहे ना अनुजा, ही कॅच ट्वेंटी सिच्युएशन आहे. हां, कशी मी तुला सांगतो त्याच्याबद्दल. म्हणजे तू म्हणालीस तो मुद्दा बरोबर आहे की लोकांमध्ये त्याचा उलटा परिणाम होऊ शकतो. आता कसं झालंय की महिला सन्मानच्या नावाखाली ज्या योजना सुरू केल्या त्या तर बंद तर अजिबातच करता येणार नाहीत, कारण त्याच्यावरनं थेट फटका हा बसू शकतो. कारण त्याही वेळेस त्याच्याबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा झाली होती आणि मला नाही वाटत की विरोधी पक्ष किती वीक असतील तरीसुद्धा हा मुद्दा काय सोडतील जर तसा काही झालं तर, आणि आपणही हा प्रश्न नक्कीच विचारू त्याच्याबद्दल. एनिवे, मुद्दा असा आहे की महिला सन्मान योजनेच्या बाबतीमध्ये प्रत्येक महिन महिन्याला जवळपास दोन कोटी महिलांकडनं त्या सवलतीचा लाभ घेतला जातो. ज्याच्या दोन हजार तेवीसपासून ती योजना सुरू झालेली आहे आणि आत्तापर्यंत एकशे पंधरा कोटी महिलांनी, म्हणजे रिकरिंग असेल ते, पण तरीसुद्धा दोन कोटी जर महिलांचा महिला लाभ घेत आहेत दर महिन्याला या या योजनेच्या, तर याचा अर्थ असा की तेवढंच साधारणतः त्या म्हणजे लाडकी बहीणच्या अंतर्गत साधारण दोन एक कोटी महिलांपर्यंत पैसे जात आहेत आणि त्याच महिला या एस टीने सुद्धा प्रवास करतायत. विचार कर, अर्धा तिकिटाचा हे तर आता बंद करता येणं शक्यच नाही अजिबात त्या बाबतीमध्ये, ही गोष्ट एकदम स्पष्ट आहे त्याच्यामध्ये. आणि एकशे पंधरा कोटी मी मगाशी आकडा सांगितला त्या पद्धतीने महिलांनी लाभ घेतलेला आहे आणि त्याचा किती लाभ घेतला तर पंधराशे नऊ कोटी रुपयांच्या सवलतीचा त्यांनी लाभ घेतलेला आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे ही रक्कम मोठी आहे एस टीच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर. एस टीसाठी या बजेटमध्ये तेवीसशे कोटी रुपयाचं रुपये देण्यात आलेले आहेत, दोन हजार तीनशे कोटी रुपये. आता तुम्ही विचार करा, जर बजेटमधलं ॲलोकेशनच तेवीसशे कोटी रुपयाचं असेल तर ajit pawar या योजना आणि ह्याच्या पलीकडे अजून जो एक्स्ट्रा खर्च आहे त्या बाबतीमध्ये कुठून पैसे देणार आहेत त्याच्यामध्ये उत्पन्नाचे स्रोत त्या बाबतीत कमी झाले. त्यामुळे आज ajit pawar काय म्हणालेत, आणि हे मी आत्तापर्यंत पॉलिटिशियनचं नेहमी बघितलं, बी एस टीच्या बाबतीत सुद्धा तेच झालं होतं की ज्या डेपोच्या जागा आहेत किंवा जी जमीन आहे ती कमर्शियली आपण वापरायला देणार आणि त्यातनं जे उत्पन्न येईल त्याचा फायदा आपण कुठेतरी करण्यात येऊ. कारण मोक्याच्या ठिकाणी एस टी महामंडळाकडे पण जागा असतील, जर त्या जागा त्याच्यामध्ये गेल्या तर त्यातनं एक वेगळंच राजकारण सुरू होईल, त्यातनं एक वेगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये सुरू झालेल्या आपल्याला बघायला मिळतील. सो हे एक त्या त्याच्यामधली गोष्ट आपल्याला बघायला मिळते. पण मुळात सांगायचं असं झालं तर हा ह्याच्याकडे आपण पुन्हा एकदा ajit pawar वर्सेस शिंदे अशा पद्धतीच्या संघर्षाच्या रूपातनं आपण ती गोष्ट बघितली पाहिजे. ह्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना कोणी प्रश्न विचारत नाहीये, भारतीय जनता पार्टीला कोणी प्रश्न विचारत नाहीये. मुळात या बाबतीमध्ये कॅबिनेटमध्ये सुद्धा तक्रार करता आली असते की आम्हाला हे पैसे मिळत नाहीत, एस टीचे पैसे पूर्णपणे जात नाहीत. विधान विधान परिषदेमध्ये अनिल परब जे माजी परिवहन मंत्री होते त्यांनी याच्याबद्दल प्रश्न उपस्थित केलेला होता. सो ह्याच्यातनं सगळ्यात जास्त संघर्ष आपल्याला अजून एक संघर्ष बघायला मिळेल तो ajit pawar वर्सेस eknath shinde हाच संघर्ष आपल्याला ह्याच्यामध्ये बघायला मिळेल. म्हणजे shiv sena versus N C P किंवा N C P versus shiv sena, ज्याला आपण कसंही म्हणूया, पण तो संघर्ष आपल्याला मोठ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये बघायला मिळू शकतो. अनुजा.
बघूया म्हणजे हा संघर्ष अजून पुढे कशा पद्धतीने जातो, कारण की संघर्ष असा थोडा दिवस दिसतो आणि त्याच्यानंतर तो आतल्या आत कसा तरी मिटवला जातो हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे.
हम्म हम्म
आता सुद्धा pratap sarnaikांनी सुरुवात केलेली आहे ओपनली हे बोलून की वित्त विभागाकडे आम्ही काही भीक मागत नाही आहोत, हा आमचा अधिकार आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे.
हम्म
आणि दुसरा मुद्दा तो म्हणजे की आमच्या फाईल्स तिथे जात आहेत पण त्या मंत्र्यांपर्यंत पोहोचवल्या जात नाहीयेत. तर येत्या येत्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा याबद्दल काही बोललं जातं का? हा, तुम्हाला काही घ्यायचं?
अनुजा, तू म्हणालीस ती गोष्ट बरोबर आहे की संघर्ष होतो आणि नंतर मग तो मिटला जातो. सरकार काही पडेल असं मी म्हणत नाही त्याच्यामध्ये, ती काय परिस्थिती नाही आहे. दोन हजार बावीसमध्ये ते कारण पुरेसं होतं की आमदारांना निधी मिळत नाही म्हणून आम्ही बाहेर पडतोय वगैरे. पण एक लक्षात घे, मगाशी तू बोलताना त्याचा उल्लेख केलास की लोक जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषदा ह्यांच्या निवडणुका त्या त्या ज्यावेळेस होणार आहेत ग्रामीण भागामध्ये, या सगळ्या गोष्टींचा परिणाम तर नक्कीच होईल. त्याच्यावरनं कुठेतरी प्रश्न नक्कीच उपस्थित केले जातील. आपले एक प्रेक्षक आहेत आर के म्हणून, त्यांनी असं म्हटलेलं आहे की लाडकी बहीणसारख्या योजना या टिकू शकतील असे वाटत नाही. हे सगळे साईड इफेक्ट्स आहेत. Tip of the iceberg, there could be many departments having financial stress. जर ही गोष्ट राहिली, गेल्या काही महिन दोन महिन्यापूर्वी आदिवासी मंत्र आमदारांनी जाऊन भेट घेतली होती की आमच्या विभागाचं काय, त्याच्या त्याला तुम्ही प पैसे त्या पद्धतीने योग्य पद्धतीने देताय का. अख्खं पुढचं वर्ष कमीत कमी कमीत कमी पुढचं वर्ष अनुजा या आर्थिक शिस्त लावण्यामध्ये सगळी वेळ जाईल. आणि तेही आर्थिक शिस्त तेव्हा लावायची जेव्हा एक्झिस्टिंग फ्लॅगशिप योजना की ज्या मोठ्या प्रमाणात घोषणा करण्यात आलेली होती आणि ज्या ज्या आता मागे घेता येणं शक्य नाही त्या. आणि या योजनेचं कसं आहे, एस टीवाल्या योजनेचं स्पेसिफिकली कसं आहे की त्या ठिकाणी सरसकट महिलांना आहे हे अर्ध तिकीट, तिथे काही तुमच्यावरती हे नाही आहे की उत्पन्न एवढंच असलं पाहिजे, तसं उत्पन्न असलं पाहिजे. लाडक्या बहिणीसारखा नाही आहे, कुठलीही महिला जाऊन तिकडे एस टीत बसली तरी अर्धच तिकीट घ्यायचं आहे त्यांना. सो अशा पद्धतीच्या योजना ज्या आता बंद करता येणार नाही त्या चालू ठेवून तुम्हाला आर्थिक शिस्त आणायची. मग ती आर्थिक शिस्त कुठे आणणार? कुठेतरी तुम्हाला बजेट कट करावं लागेल, कुठेतरी तुम्हाला त्या बाबतीमध्ये हे करावं लागेल, नाहीतर भाडेवाढ.
नाही तर भाडेवाढ.
दुसरा अजून ऑप्शन काय राहतो त्याच्यामध्ये? अशा परिस्थितीमध्ये ओनली ऑप्शन मग त्याच्यामध्ये हाच राहतो की अशा पद्धतीचे अशा पद्धतीने तुम्हाला गोष्टी कराव्या लागतील आणि त्याचा फटका हा त्या त्या विभागांना बसेल, त्या त्या विभागाचे मंत्री त्याचं खापर हे अजित पवारांवरती फोडणार, कारण भारतीय जनता पार्टीवरती ते खापर फोडता येणे शक्य नाही त्यांना, मुख्यमंत्र्यांना त्या गोष्ट त्या पद्धतीने सांगता येणं शक्य नाही त्यांना. त्यामुळे ajit pawar वर्सेस शिंदे अशा पद्धतीचा संघर्ष, shiv sena versus N C P हा पुढच्या काही काळामध्ये कमीत कमी स्टेटमेंट्सच्या माध्यमातून का होईना पण वाढत जाईल, एवढं मात्र आपण नक्कीच बघू शकतो अनुजा.
अर्थसंकल्पात आपण पाहिलेलं होतं आनंदाचा शिधाबद्दल कुठली विशेष तरतूद नव्हती. शिवभोजन थाळी ही सुद्धा बंद करण्यात आली.
हो
त्याच्यानंतर म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा कुठली विशेष तरतूद नव्हती.
हम्म
आणि त्याच्यानंतर या उरलेल्या योजना पाहिल्या तर लाडकी बहीण योजना जी सगळ्यात महत्त्वाची योजना ज्याच्यावर त्यांचं अख्खं कॅम्पेन हे पूर्णपणे झालेलं होतं विधानसभा निवडणुकांचं, तर त्याच्यामध्ये सुद्धा अटीशर्ती या जास्तीच्या आल्या. म्हणजे अटीशर्ती खरं तर पहिल्यापासून लागू होत्या, पण त्याचं जी पडताळणी असते ती आता अगदी काटेकोरपणे केली जाते आणि त्याच्यामुळे परिणामी त्यातले लाभार्थी जे आहेत ते सुद्धा आता हळूहळू कमी होत चाललेले आहेत.
हो
आणि दुसरीकडे एस टी मधली ही म्हणजे अशा पद्धतीची एस टीच्या संदर्भात सुद्धा हे इश्यूज आहेत की त्यावेळेला खरं तर ज्या वेळेला ही पन्नास टक्क्यांची सवलत देण्यात आली त्यावेळेला सुद्धा त्याचा हेच अर्थ काढले जात होते की तिकडे शेजारच्या कर्नाटक सरकारने, कर्नाटकमधल्या काँग्रेस सरकारने सरसकट एस टी प्रवास हा महिलांना फुकट केला, मोफत केला.
हम्म हम्म
त्याला कुठेतरी काउंटर हा इथे अशा पद्धतीने देण्यात आला की आम्ही पन्नास टक्के सवलत दिली, पण तो सुद्धा कुठेतरी इथे आर्थिक भार वाढण्यामध्ये त्याचा मोठा वाटा ठरताना आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म
आणि म्हणून आता कदाचित त्याच्यावर भाडेवाढीचा उतारा काढला जाईल का हा सुद्धा प्रश्न आहे. मधल्या काळामध्ये सुद्धा त्याची हो मधल्या काळामध्ये झालेलीच होती, पण आणखीन त्याचा उतारा हा काढला जाईल का?
ती झालीच होती ना मधल्या काळामध्ये. हम्म
त्यामुळे बघायला लागणार आहे की ज्या योजना आणून किंवा ज्या योजना हा त्यांच्या जाहीरनाम्याचा एक सगळ्यात मोठा भाग होता, त्या योजनांचं सरकार आल्यानंतर पुढे नेमकं काय होतं हे पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म
त्यातल्या बऱ्याचशा योजनांचं काय झालं हे आपण आता पहिल्या या तीन चार महिन्यांमध्येच पाहतोय. तुम्हाला काय ऍड करायचं?
हम्म आर आर शहानी पुन्हा एकदा एक कमेंट टाकली आणि ती फार इंटरेस्टिंग आहे. आदिवासी विकास मंजूर निधीपैकी पाच हजार कोटी अखर्चित राहिला आहे असं त्यांनी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तो अखर्चित का राहिलेला आहे? <clears throat> त्याचं कारण असं आहे की आयदर मग त्या विभागाचे मंत्री जे आहेत त्या त्या विभागाचं ते काय म्हणतात म्हणजे त्यांची चूक आहे ती, ठीक आहे, त्यांची इनएफिशियन्सी ते दाखवतं नंबर एक. किंवा वित्त विभाग अनेकदा असं करतं की तरतूद केलेली असते पण प्रत्येक वेळेस त्या बाबतीमध्ये मंजुरीसाठी वित्त विभागाकडे जायला लागतं. जेव्हा तुम्हाला आर्थिक गोष्टी कंट्रोल करायच्या असतात तेव्हा त्यातल्या काही गोष्टींना मंजुरी देण्यात येत नाही, त्याच्यातनं त्या गोष्टी झालेल्या असू शकतात. आणि त्याच्यामुळेच आदिवासी जे आमदार आहेत त्यांनी जाऊन बोंब मारलेली होती की आम हे खर्च का नाही होत आहेत म्हणून आदिवासी विभागाच्या ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात वेगळं बजेट असतं. सामाजिक न्याय विभाग असेल, महिला बालकल्याण असेल, आदिवासी विभाग असेल, यांच्यासाठी मोठं बजेट त्या बाबतीमध्ये द्यावं लागतं. शिक्षण विभागाला पण देणं आवश्यक अपेक्षित आहे, पण त्या बाबतीमध्ये आपल्याकडे तेवढा खर्च होताना आपण बघत नाही आहोत. अनुजा,
त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये अजून बघूया की आणखीनही कुठल्या योजनांना धक्का बसतो का. आता तर मंत्र्यांकडूनच म्हणण्यात आलेलं आहे की आम्ही ज्या सवलती दिल्या त्याचाच तोटा या महामंडळाला बसलेला आहे, तर त्या सवलतींचं सुद्धा पुढे काय होतं, उर्वरित ज्या योजना आहेत त्यांचं सुद्धा पुढे काय होतं याबद्दल सुद्धा आपण येत्या काळामध्ये नक्की भाष्य करू.
हम्म
पण या सगळ्याचा फटका हा सरते शेवटी हे आपापसात कितीही भांडत राहिले तरी तो सर्वसामान्यांना बसायला नको, जे कर्मचारी इथे काम करतायत त्यांनाही बसायला नको, एवढी माफक अपेक्षा आपण ठेवू शकतो.
हम्म
एस टी कर्मचाऱ्यांना मंगळवारपर्यंत, येत्या मंगळवारपर्यंत उरलेला सुद्धा चव्वेचाळीस टक्के त्यांचा जो वाटा आहे तो पगारातला तो मिळणार आहे असं आश्वासन सध्या तरी देण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म.
त्याबद्दलचे सुद्धा पुढचे अपडेट जसे येतील तेही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि या विषयावर घेऊन आणखीनही पुढचे लाईव्ह असणार आहेत. त्यामुळे तुम्ही मुंबई तकचं युट्यूब चॅनल अजूनही पाहिलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ सेक्शनमध्ये, लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला या बातमी संदर्भातले सुद्धा आणखीन अपडेट्स मिळतील. pratap sarnaik यांची पत्रकार परिषद झालेली आहे, तीही तुम्हाला पाहता येईल. त्यामुळे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा नक्की. Facebook, Twitter, Instagram वर सुद्धा तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.